नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण आरबीआयने तुमच्या बँक खात्यावर जे काही महत्त्वाचे नवीन नियम लागू केले होते त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेतली मित्रांनो. हो, अजूनही तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जा आणि सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो. अतिशय साध्या आणि सरळ भाषेत त्या व्हिडिओ मी माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये माहिती आहे तुमच्या पैशांची. हो मित्रांनो, बातमी आहे तुमच्या पैशांविषयी. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की आता बऱ्याचदा तुम्ही गव्हर्नमेंटची म्हणजे शासनातर्फे एखादा निधी पाठवला, समजा तुमचे गारपिटीचे पैसे असतील, पीक विम्याचे पैसे असतील, इव्हन तुमचे लाडकी बहीण योजना, हो लाडकी बहिणींना, लाडक्या बहिणींसाठी सुद्धा खुशखबर, लाडक्या बहिणींना आता जो हप्ता मिळाला मित्रांनो इलेक्शन निवडणुकीनंतर, तर लाडकी बहिणींचे पैसे सुद्धा तुमच्या डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यात क्रेडिट केले गेले, बरोबर. डीबीटी डीबीटी म्हणजे काय? DAIRECT BENEFIT TRANSFER. तर हे असं का केलं मित्रांनो, का केलं असेल शासनाने? डीबीटी हा पर्याय शासनाने का निवडला असेल? तर आधीच्या काळात तुम्हाला माहिती असेल की आधीच्या काळात जेव्हा तुम्ही एखादा रेकॉर्ड, समजा तुम्ही जर तुमचे कागदपत्र गोळा केली, बरोबर, तुमचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक जर गोळा केली, बरोबर, आणि ते तुम्ही तुमच्या तालुका स्तरावर पाठवल्यानंतर तेव्हा जिथं जी सॉफ्ट कॉपी म्हणजे जी तुमची फाईल वगैरे तयार होत होती त्यामध्ये लक्षात घ्या, एकही नुसता एक अंक तुमच्या अकाउंट नंबरचा म्हणा किंवा तुमच्या I F S C कोडचा म्हणा, एकही अंक चुकला म्हणजे डायरेक्ट तुमचे पैसे इथून महाराष्ट्रातून डायरेक्ट कुठं कुठे आंध्रात, नाहीतर दिल्ली, युपी, गुजरात, असे कुठेही म्हणजे कोणत्याही व्यक्तीचे पैसे कुठ कोणत्याही अनोळखी खात्यामध्ये जात होते. कशामुळे? नुसता एका अंकाच्या चुकीमुळे, बरोबर. तर ही गोष्ट शासनाने लक्षात घेता आता डायरेक्ट तुम्ही शासनाने तुमच्यासाठी घोषणाच केली आहे. आपल्या महाराष्ट्राचे नवीन नवीन मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याद्वारे आता डायरेक्ट घोषणाच करण्यात आली की आता कोणत्याही शासकीय योजनेचा पैसा ग्राहकांच्या म्हणजेच लाभार्थ्याच्या खात्यात पाठवताना डीबीटीच्या माध्यमातूनच पाठवावा जाणार आहे. लक्षात घ्या, डीबीटीच्या माध्यमातून पाठवला जाणार आहे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक दिसणार आहे त्याच खात्यामध्ये ते पैसे जाणार आहेत. म्हणजे झालं ना तुमचे अकाउंट नंबर लिहायची गरज ना I F S C code लिहायची गरज आहे, बरोबर. फक्त तुमचं आधार कार्ड व्हेरीफाईड होईल आणि आधार कार्ड व्हेरीफाईड झालं की डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये ते पैसे पाठवले जाणार मित्रांनो. तर अशात मित्रांनो अजूनही अजूनही ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड लिंक करायचे बाकी असेल, म्हणजेच तुमच्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक करायचं बा असे राहिलं असेल तर त्वरित बँकेत जा आणि त्वरित बँकेत जाऊन तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करा. तर हे कशामुळे सांगतोय लक्ष द्या, एखाद्या बँकेत जर तुम्ही आज आधार लिंक केलं तर ते आठ दिवसांनी होईल, एखाद्या बँकेत जर आज आधार लिंक केलं तर ते उद्या होईल, एखाद्या बँकेत जर तुम्ही आज केलं तर ते पंधरा दिवसांनी होईल, एक महिन्यानी होईल. तर अशा वेगवेगळ्या बँकांच्या वेगवेगळ्या प्रोसेस आहेत. त्यामुळे सर्वांना सांगतोय की अजूनही जर तुमच्या आधार कार्डला बँक लिंक नसेल तर त्वरित तुमच्या बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड तिथं लिंक करून टाका तुमच्या खात्याला. आणि त्यानंतर मग डायरेक्ट कोणतीही योजना असो, कोणत्याही योजनेचा पैसा डायरेक्ट तुमच्या त्या बँक खात्यामध्ये जमा केला जातो. आणि तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे चेक करायचं तर तुम्हाला माहिती, मार्ग सोपा आहे मित्रांनो. डायरेक्ट गुगलला जा, U I D A I search करा, आधारच्या साईटवर जा, तिथं जाऊन फक्त तुमचं अकाउंट म्हणजे आधार अकाउंट लॉग इन करा. आधार अकाउंट लॉग इन करून तिथं आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पी घ्या, म्हणजेच तुमचा आधार अकाउंट लॉग इन होईल, बरोबर. आधार अकाउंट लॉग इन केलं त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर तिथं तुम्हाला डीबीटी स्टेटस दिसेल किंवा आधार bank mapping दिसेल. तर आधार bank mapping मध्ये गेल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला दिसेल की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे आणि ती कधी झालेली आहे. लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा पॉईंट, तुमच्या आधार कार्डला तुमची बँक कधी लिंक झाली आहे त्याची तारीख सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो तिथे. त्यामुळे लवकरात लवकर जर तुम्ही आताही तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक केलेलं नसेल तर प्लीज करून घ्या मित्रांनो. मी वारंवार सर्व व्हिडिओमध्ये सांगतो आणि आता सुद्धा सांगतोय की कारण या तुमच्या फायद्याच्या गोष्टी मित्रांनो. विचार करा, एखादा निधी एखाद्या वेळेस एखादा शासनाचा निधी आला आणि तो तुम तुम्हाला न मिळताच राहिला, म्हणजेच तुम्हाला त्याचा लाभ मिळता मिळता राहिला, बरोबर. तर अशा वेळेस तुम्ही मग धावपळ करत सुट्टा, परत कागदपत्र जमा करणार, तुमचीच धावपळ होणार. त्यापेक्षा आधीच तुमच्या आधार बँकेला आधार लिंक केलं नसेल तर त्वरित जा, आधार लिंक करून ठेवा. म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या पीक विमा असेल किंवा एखादी दुसरी योजना असेल त्यासाठी जर तुम्ही अर्ज केला किंवा तुमची लाडकी बहीणच म्हणतो आपण, लाडकी बहीण जर असेल तर डायरेक्ट ते पैसे डायरेक्ट तुमच्या त्या खात्यात जमा होतील, म्हणजेच तुम्हाला पुढे धावपळ करायची गरज पडणार नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याद्वारे नागरिकांसाठी सर्वात महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे आणि शासनातर्फे सुद्धा नवीन अपडेट बघायला मिळते मित्रांनो की आता कोणत्याही योजनेचे पैसे डीबीटीच्या माध्यमातून म्हणजेच आधार कार्डला जी बँक लिंक आहे त्याच माध्यमातून लाभार्थ्याच्या खात्यात पाठवले जातील. इव्हन तुमची लाडकी बहीण योजना जरी असेल तरी बहिणींच्या खात्यामध्ये आधार कार्डच्याच माध्यमातून पाठवले जात आहेत आणि पाठ यापुढेही सुद्धा ते पैसे पाठवले जाणार आहेत, बरोबर. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.